अखंड हरिनाम सप्ताच एकोणीस वर्ष आहे आणि हरिभक्त पारायण महाराज दत्तगिरी महाराज यांच्या नेतृत्वाखाली हा हरिनाम सप्ताह अत्यंत यशस्वी रीतीन संपन्न होतो अत्यंत सुंदर हरिनाम सप्ताह असं वर्णन करावं लागलं तुम्ही असे एकूण होऊन गेलेले आहात माझं मतदान चाललंय की <laughs> मला राहते आणि तुमच्यामध्ये एवढं किती हरकत नाही परंतु थोडेसे कर्तव्य म्हणून मला तिकडे जाणे परंतु अत्यंत सुंदर नियोजन तुम्ही दाळ खुर्द आणि सगळ्या मंडळी त्यांनी सहकार्य केलं त्यांचं अभिनंदन मी या निमित्ताने केलं <laughs> दत्तगिरी महाराज यांनी सुरू ठेवलेली आहे आणि ती दिवसेंदिवस वाढत जातानी आपल्याला दिसते दत्तगिरी महाराजांनी एक जरा व्यथा व्यक्त केली खंत व्यक्त केली की काहीतरी आरोप प्रत्यारोप हे सगळं महाराज असं आहे की याची तुम्ही सुटका करून जावं लागतं निंदकाचे घर असावे शेजारी याच्याकरता म्हटलंय आपलं ऑडिट त्यामुळं आपण करून घेतो असतो आपलं काही चित्त करा हा बोलतोय असाल चित्त जास्त असतो इथं कोणीच मोठं नाही नियतीनं अशी गुमत केली इतकं मोठं होऊ गेलं नाही ते तो सगळ्यांच्या पहिल्या असं कोणतंच म्हणजे नाही खरं सांगतो कुणी असो सगळ्यांना त्रासातून जावं लागलं कोणतं कोणतं देव असो कोणते महात्मे असो सगळ्यांना त्रासातून जावं लागतं आणि त्याच्यातच खरं आपलं कर्तव्य पार पाडायचं असतं याच्यातून काही फार वाईट वाटून घेऊ नका आपलं आपण नियतीनं चांगल्या पद्धतीनं राहायचं आणि काम सुरू ठेवायचं असं म्हणजे असं असं आहे की एका सम्राटाची गोष्ट सांगतात का तो त्याला एवढा गव झाला का माझ्यापेक्षाच नाही एका चतुर् दरबारातल्या लक्ष झालं तर महाराज आला फार झाला महाराज लहान होती सत्यमानवी ठेवलं ते लहान सांगायला काही करू शकणार का महाराज कारण ते बोलतो त्याच्यापेक्षा श्रेष्ठ होतो महाराज मग का सम्राटापेक्षा लहान झालं श्रेष्ठ बस मी इथं बसलो माझ्या समजायचं काही बोलता येत नाही दुसऱ्या बसत होता येतेच एक वैशिष्ट्य असतं तुम्ही असलं तरी ह्या सगळ्या परीक्षेतून जावं लागतो आणि म्हणून महाराज तुमचं काम खूप चांगलं चाललेलं आहे खूप चांगल्या पद्धतीनं तुम्ही अत्यंत साध्या पद्धतीनं परंतु सगळ्यांची मदत घेतलेली आहे थोडं थोडंफार आला तुम्ही आपला पुन्हा तपासून घ्यावा त्याला मी सांगा बाबा आमचं व्यवस्थित एक अत्यंत सुंदर असा हा सप्ताह होत असताना मला एक खूप चांगली गोष्ट वाटते की हरिणाम सत्ताह जो आपला आहे तो वारकरी संप्रदायाचा आहे भारत धर्मचा आहे वारकरी संप्रदायामध्ये जाती घेत नाही तुम्ही संत पाहिले संत ज्ञानेश्वर राहिले संत चौथा मेळा आहे चौथा मेळा हा दैनिक समाजातला लागला दैनिक समाजातला आहे संत नामदेव आहे संत करा आहे हरहरी सोनार आहे गोरबा कुंभार आहे जनाबाई आहे तुम्ही सगळे सगळे सगळ्या सगळ्या संत आहे सगळ्या समाजातल्या गोरदेवी समाजातून संत आहे एवढंच नाही वारकरी संप्रदायामध्ये मुस्लिम समाजामध्ये सुद्धा आणि हे तुला वैशिष्ट्य आहे आपलं मानव धर्म सांगतो आपण मानवधर्म जागा नाही इथं गंडा द्वारा नाही इथं मंत्र तंत्र नाही बुक्का अंगार घाल आपला एक आपला काळा झाला किती स्वतः आमचा पांडुरंग तितका साधा स्वतः शस्त्र नाही काही नाही पिठेवर उभा आहे तर खूप आहे आणि म्हणून असा हा भागवत धर्म आहे असा हा भारत संप्रदाय अभिमान आपल्याला वाटला पाहिजे आणि ही परंपरा थोर परंपरा पुढं सगळ्यांना सगळ्या समाज हा सगळ्यांनी घेऊन पाहिजे एक गोष्ट झाली तर दोन सरपंचांनी सुरू केले माझा भादर <laughs> पुढे असं कधी जायचं इलेक्शन संपलं तर जे सरपंच केलं असतील दोघ त्या दोघांमध्ये एक ती एक सप्ताह घालायचं आणि त्यांना पुढे घडत जायचं म्हणजे माझं मत अत्यंत स्पष्ट आहे की वारकरी संप्रदायातल्या हरिवत्त पाल असतील जे आमचे सगळ्यांचे आदरणीय स्थान त्यांनी त्यांनी राजकारणात पडून राजकारण हेच स्पर्श सुद्धा बोलून इथं काहीच असे पाटील आम्ही असं काय तर चांगलं राजकारण हे राजकारण सगळं इथं फरक करायचं इथं सगळे जाती धर्म गरीब श्रीमंत राजकारण सगळे समा इथे यायचं आणि अंतरकरण निर्मळ करून जायचं आणि महाराजांनी पडव इथं नारंगिरी महाराजांचं उदाहरण सांगितलं आणि तुम्ही असंही म्हटलं खांडगावचा खांडगावचा हरम सप्ताच ज्या दिवशी काल्याचं कीर्तन होतं लाखाचा समुदाय पडवला आणि त्या दिवशी माझं नॉमिनेशन होत नऊ गोष्ट असेल मला दोन अर्धा करायचं कीर्तन चालू होतोस आताची वेळ आली कुणी त्यांनी महाराजांच्या कामात सांगितलं जायचं त्यांना म्हटलं सगळ्यात त्यांना महाराज इथे महाराज काय म्हणाले त्यांचा विषय वेगळा आपला परणामखाचा अध्यात्माचा विषय वेगळा त्यांच्या मार्गाने जावं आम्ही आमच्या मार्गाने जावं अरे कसा असं एक लक्षात कसं सगळे सगळे एकत्र

आम्ही राजकारणासाठी धर्मा जातीच मिळून जातात थोडस खरं बोलतोय का मी खरं बोलतोय आम्हाला जात असू नका तुम्ही आणि एकत्र राहा गावात काही असलं राजकारण राजकारण गावातील गावाची ग्राम सभा शांततेनं जास्त जास्त चांगला विचार घेऊन निर्णय घेणार असं आपण जाऊ दत्तगिरी महाराजांचा साधे पाना परंतु एकदम त्यांनी खूप चांगली परंपरा खूप चांगल्या पद्धतीने आपण एवढा मोठा सुंदर सप्ताह केला तुमच्या सगळ्यांचं त्यांचं सहकार्य योगदान पडलेलं आहे त्याचा विजय केला पांढुरे महाराजांचा खरंच होतो आज त्यांना

नामांकित कंपनीचे मिल्किंग मशीन व कटर सुलभ हप्त्यांमध्ये उपलब्ध केले आहे तरी सर्व दूध उत्पादकांनी या योजनेचा लाभ घ्यावा अधिक माहितीसाठी संपर्क करा संगमनेर तालुका सहकारी दूध संघ पशुसंवर्धन विभाग अमृतनगर संगमनेर